राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. खरा भारतीय आणि हिंदुस्थानी मुस्लिम काय असतं तुम्हाला बघायचं आहे या व्हिडिओमध्ये बघा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाकिस्तानवरती रात्री पाकिस्तान म्हणण्यापेक्षा आपण आतंकीस्थान म्हणूया, कारण ज्या जगामध्ये जेवढे काही आतंकी आहेत ह्या सगळ्यांना सांभाळणारा हा भिकारचोट देश आतंकीस्थान पाकिस्तान आहे. आणि या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी किंवा आपल्या पहलगाम या ठिकाणी सामान्य पर्यटकांवरती झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं होतं. आणि हे असं सांगण्यात येतं की हे ऑपरेशन सिंदूर जे ते दोन इंडियन आर्मीच्या आपल्या फोर्सेसच्या दोन महिला वीरांगना ह्या लीड करत होत्या. त्यांच्यातलं एकाचं नाव आहे आपले कुरेशी, बघा कुरेशी, आणि दुसऱ्यांचे आहे ते सिंग म्हणून आहेत आपले जे एअरफोर्सचे आहेत, है ना, विंग कमांडर आहेत एक आणि एक कर्नल आहेत. तर कर्नल जे आहेत ते कुरेशी आहेत, ते जातीनं धर्मानं मुस्लिम आहेत. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की भारताचा हिंदुस्थानी मुस्लिम, भारतीय मुस्लिम काय विचार करतो आणि कशा प्रकारचं त्यांची मेंटॅलिटी ही बघा. त्या कुरेशी असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या घरी मीडिया पोचली, त्यांच्या भावाला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल प्रश्न विचारला की तुमच्या बहिणीनं इतक्या मोठ्या गोष्टीची कारवाई केलेली आहे, पहलगामसारख्या टेरर अटॅकचा बदला घेतलेला आहे, तुम्हाला कसं वाटतं? आणि त्यावेळेला हिंदुस्थानी मुसलमान गरजला, काय बोलला माहिती आहे, माझ्या बहिणीनं जर ही गोष्ट केलेली आहे तर त्या गोष्टीचा मला प्रचंड म्हणजे प्रचंड अभिमान आहे. प्रत्येक भारतीयाला जर अभिमान वाटत असेल तर ज्यांच्या बहिणीने हे सगळे केलेलं आहे त्यांना किती अभिमान वाटत असेल. आणि ते झालं तसं बोलले ते. दुसरी गोष्ट, त्यांनी आणखी एक गोष्ट पाकिस्तानला दम दिलेला आहे. नेहमी पाकिस्तान म्हणजे तुम्ही ह्या पहलगाम टेरर अटॅकमध्ये जर एक गोष्ट बघितली असेल, जाणवलं असेल तुम्हाला, त्याचं जर विश्लेषण तुम्ही केलं असेल तर एक गोष्ट मात्र तुम्हाला नक्की जाणवलं असेल की हिंदू आहे म्हणून मारलं, याचा अर्थ त्यांना भारतामध्ये हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये दंगली घडवायच्या होत्या आणि त्यांचं काम बाकी संपलं होतं. बाकी हिंदू मुस्लिम भारतामध्ये दंगली घडतील आणि त्यांचा मनासारखा काही गोष्टी घडतील, परंतु तसं काही झालं नाही. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानला एक स्ट्रॉंग मेसेज गेला आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानला त्या कुरेशीने आपल्या ज्या अधिकारी त्यांच्या भावानी स्पष्ट भाषेत सांगितलेले, जर तुम्ही आमच्याकडे डोळे जर वटारून बघाल तर आम्ही तुमचं मुंडकं छाटून काढू. ह्याला बोलतात हिंदुस्थानी मुसलमान. आतंकवादी होते ते जातीनं धर्माने मुसलमान होते, परंतु त्या मुसलमानामध्ये आणि हिंदुस्थानी मुसलमानामध्ये किती फरक आहे विचार आहे बघा. मी देशातल्या काही गद्दारांबद्दल अजिबात काय बोलत नाही, परंतु देशामध्ये काही स्वाभिमानी जसे APJ Abdul Kalam, ते खान सर आहेत, अशासारखे काही भरपूर असून मुसलमान आहेत जे हिंदुस्थानी विचाराचे आहेत. आज या कुरेशी असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या घरातली लोकांची विचार बघा.
आणि म्हणून सांगतो की देशातले सगळ्या लोकांना जे मुस्लिम समाजाचे आहेत, जे या देशामध्ये राहून पाकिस्तानबद्दल त्यांना अत्यंत प्रेम वाटतं, कालपासून अर्धी लोकं गायब आहेत सोशल मीडियावरनं, कोणीही रिॲक्ट व्हायला तयार नाही आहेत. अरे आपल्या देशाने हल्ला केलेला आहे, आपल्या देशाने बदला घेतलेला आहे. जर तुम्हाला पाकिस्तानबद्दल जर प्रेम वाटत असेल तर तुम्ही पाकिस्तानला निघून जा. बाकी या देशाचे जे हिंदुस्थानी मुसलमान आहेत ते बघा ना, कुरेशी अधिकाऱ्यांचे ते अधिकारी आहेत, ज्यांच्या फॅमिली बघा आजही पूर्ण धाडतात पाकिस्तानच्या विरोधामध्ये. अशा मुसलमानांची हिंदुस्थानला गरज आहे. APJ Abdul Kalam तुमचे का नाही गुरु होऊ शकत? APJ Abdul Kalam तुमचे आयडल का नाही होऊ शकत? तुमचे आयडल आतंकवादी का होतात? तो मसूद अझर तो तुमचा आयडल, अफजल गुरु तो तुमचा आयडल. असल्या लोकांना आयडल मानण्यापेक्षा ह्या कुरेशी अधिकारी आहेत त्यांच्यासारख्या लोकांना आयडल माना, खानसरासारख्या लोकांना आयडल माना. APJ Abdul Kalam missile man म्हणून भारताला त्यांनी मिसाईल दिली आणि या भारतामध्ये मिसाईल मॅन म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांना आयडल माना ना. असो, मला ह्या मुद्द्यावरनं एवढं सांगायचं होतं की हिंदुस्थानी मुसलमान काय विचार करतो फक्त बघा. तो जातीनं आणि रक्तानी मुसलमान हिंदुस्थानी असेल ना, तर दुश्मना देशा असू द्या किंवा कोणी असू द्या, तो देशासोबत कधी गद्दारी करणार नाही, तो नेहमी देशासोबत उभा राहणार आहे. एवढंच मला तुम्हाला सगळ्या प्रकरणामधनं, या सगळ्या मॅटरमधनं तुम्हाला मेसेज द्यायचा होता. तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.